नमस्कार मित्रांनो, मी नितीन आणि पुन्हा एकदा सर्वांचं स्वागत आपल्या मराठी यूट्यूब चॅनलवर Konkani Indian. मित्रांनो, आज मी आलो आहे बोरीवली पश्चिम स्टेशनपासून अगदी 5 मिनिटाच्या अंतरावरती प्रबोधनकार ठाकरे हॉल आहे, तिथे प्रदर्शन भरवण्यात आले आहे रंग. मित्रांनो, मागच्या आठवड्यात तुम्ही या प्रदर्शनाला प्रचंड असा छान असा प्रतिसाद दिला होता, हाऊसफुल झालं होतं. धमाकेदार रंग प्रदर्शन पुन्हा एकदा येत आहे तुमच्या सर्वांच्या भेटीला. दिवाळी स्पेशल असं रंग प्रदर्शन ओळखलंच जातं युनिक गोष्टीसाठी. तर चला आज जाऊया आणि पाहूया आपल्याला काय काय पाहायला मिळतं. दिवाळी स्पेशल भव्य प्रदर्शन 11 आणि 12 ऑक्टोबर शनिवार आणि रविवार सकाळी 11 ते रात्री 9 वाजेपर्यंत. Fashion, lifestyle, food, handcrafted treasure सर्व गोष्टी आपल्याला पाहायला मिळणार आहे. महत्त्वाचं म्हणजे दिवाळी स्पेशल असल्यामुळे तुम्हाला गिफ्ट आयटम बरेच पाहायला मिळतील. मित्रांनो, आत येता येताच तुम्हाला या लाईट्स पाहायला मिळतात. बघा, खूप सुंदर अशी लाईटिंग केलेली आहे, त्यामुळे तुम्हाला इथे दिवाळीचे वाईब्स तर नक्कीच भेटणार आहे. पाहू शकता, रंग एक्झिबिशन घेऊन येत आहे विश्वास आणि स्त्री शक्तीचं उत्तम प्रदर्शन.
नमस्कार मंडळी, मी शुभांगी प्रचंड. तुमची दिवाळीची खरेदी झाली की नाही? तुमची स्पेशल खरेदी करण्यासाठी लवकर लवकर या. रंग एक्झिबिशन आहे प्रबोधनकार ठाकरे या एक्झिबिशन हॉलमध्ये बोरिवली वेस्टला. मी दाखवते माझ्याकडे मी काय काय घेऊन आली आहे तुमच्यासाठी.
नक्की.
हे छान छान फॅब्रिकचे ट्रेज आहेत जे तुम्ही दिवाळीसाठी गिफ्टिंगसाठी म्हणून वापरू शकता.
छान.
त्यानंतर हे असे छान पोस्टर आणि याचा दिव्यांचा सेट असा कॉम्बो सेट मी आणलेला आहे. आता ह्या ट्रेजमध्ये पण बरेच काही काही प्रकार आहेत. आणि प्रत्येक ह्याच्यावरती येस, ह्याची किंमत दोन कोस्टर आणि एक हे असं दोन्ही मिळून 500 रुपयाला मिळणार आहे तुम्हाला.
हो, आता याची किंमत किती आहे ताई? अच्छा, 500चा सेट आहे.
तुम्हाला कोणाला गिफ्ट, येस, कोणाला गिफ्ट द्यायचं असेल तर अतिशय उत्तम आहे.
छान.
त्यानंतर पैठणीचं कलेक्शन आणलेलं आहे ह्यावेळेला मी स्पेशल तुमची दिवाळी स्पेशल करण्यासाठी म्हणून पैठणीचं कलेक्शन आहे.
त्यानंतर हां,
त्याच्याबरोबर पैठणीचे तुम्ही मॅच करून साडी पिनसुद्धा वापरू शकता.
छान.
आणि ह्या सगळ्या फ्रेम्स आहेत.
अच्छा, काय किंमत आहे याची?
ह्या सगळ्या फ्रेम्सची किंमत 750, 850 अशी किंमत आहे.
वा. आणि ताई, तुम्ही असं कस्टमाइज वगैरे करून देता?
ह्या पण तुम्ही गिफ्टिंगला देऊ शकता. हो, मी कस्टमाइज पण करते. आणि तुम्हाला लवकर तुम्ही या आमच्या एक्झिबिशनला भेट द्या.
अच्छा,
माझ्याचबरोबर अजून बरेचसे प्रोडक्ट्स आहेत. Advay creation, stall number 26.
नमस्कार, पुन्हा तुमचं एकदा रंग एक्झिबिशनमध्ये स्वागत आहे. याच्या अगोदर पण आम्ही मनपूर्णा बँकवेटमध्ये गणपती स्पेशल एक्झिबिशनमध्ये आम्ही भाग घेतलेला, तर ग्राहकांचा खूप चांगला प्रतिसाद मिळाला. त्यामुळे आम्ही आमचे उत्तम दर्जाचे कुर्तीज 3 पीस सेट आम्ही परत तुमच्यासाठी घेऊन आलो आहे. जसं हे तुम्ही बघाल की हे Diwali special 2 piece kurta set आहे. हा मॅक्स या ब्रँडचा आहे.
अच्छा,
ऑनलाईन याची कॉस्ट आहे 1600. आपल्याकडे फक्त हा कुर्ता आणि पायजमा सेट तुम्हाला फक्त 800 रुपीजला मिळेल.
छान.
ठीक आहे. हे अशा प्रकारच्या फेस्टिव्ह वेअर कुर्ती तुम्हाला अगदी रिझनेबल रेटमध्ये उपलब्ध आहेत, 500 to 600च्या रेंजमध्ये.
छान.
हां, हे पण 800चं?
No, that is only 600. हे बघा, हे प्युअर कॉटनची कुर्ती, ज्यांना रेऑन वगैरे असं काही जमत नाही, हा प्रॉपर कुर्ता पायजमा सेट आहे.
अच्छा, 600. अच्छा.
हा फक्त आपल्याकडे 800 रुपयाला अवेलेबल आहे.
छान.
खूप सारं व्हरायटीज आपल्याकडे आहेत. तर तुम्हाला त्याच्यासाठी रंग एक्झिबिशनमध्ये जे आता 11 ते 12ला, 11 आणि 12 तारखेला आपलं होत आहे प्रबोधनकार ठाकरे इथे, तर तुम्ही ही संधी चुकवू नका आणि प्लीज आमच्या स्टॉलला तुम्ही व्हिजिट करा. Thank you.
मी मीरा पटेल. हे स्टॉल मी माझ्या बहिणीबरोबर मधुरा गोरे यांच्याबरोबर ठेवलं आहे. आमचं ब्रँडचं नाव आहे श्री गजानन. आमचं USP जे आहे ते सांजोरी. या सांजोऱ्या ज्या आहेत या फारच रेअर आजकाल कोणी बनवतं.
अच्छा.
तुम्हाला कुठे जास्त कुठे ते अवेलेबल पण नाही होणार.
हां. करेक्ट.
तर ते आमचं होममेड जे आहे हे तुम्हाला मिळेल याच्यामध्ये.
हां.
शिवाय इथे आहेत आमच्याकडे मुगाचे लाडू आणि हे सगळे जे प्रॉडक्ट्स आहेत ते आम्ही गुळामध्ये बनवलेले आहेत, त्यामुळे साखरेचे पण नाही आहेत.
अच्छा. अच्छा. गुळाचे, वा. शुगर फ्री आहे.
हो, एकदम शुगर फ्री. याच्याशिवाय तुम्हाला मिळेल आमच्याकडे खव्याच्या पोळ्या, त्या पण गुळामध्येच आहेत बनवलेल्या.
हां. अच्छा, आणि चकलीसुद्धा आहे ना?
आणि शिवाय चकलीसुद्धा आहे. दिवाळी आहे म्हणून आमच्याकडे चकली आहे, चिवडा आहे, हे पण तुम्हाला मिळेल.
हां.
आणि आमच्याकडे आहे मेन म्हणजे सत्यनारायणाचा प्रसादाचा शिरा, तो पण तुम्हाला नक्कीच मिळेल.
छान. अच्छा. वा. आणि ताई, यांची किमती काय आहे?
तर लवकर या तुम्ही इकडे खायला. हे तुम्हाला मिळेल 150 रुपयाला.
अच्छा.
त्याच्यामध्ये आहेत 4 सांजोऱ्या.
हे कशाचं बनतं?
हे गुळाचं आहे. ॲक्च्युली आतमध्ये जे आहे स्टफिंग ते रवा आणि खव्याचं असतं.
हां. अच्छा.
हां, आणि हे पण तुम्हाला 150 रुपयाला मिळतील. हे पण गुळाचे आणि मुगाचे पौष्टिक लाडू आहेत.
अच्छा.
माझ्या ब्रँडचं नाव आहे राधा. मी रेडीमेड ब्लाऊज ठेवते. आता फेस्टिवल वेअरसाठी सगळे कॉटन वेअरचे असे ब्लाऊज आहेत आपल्याकडे वेगवेगळे.
अच्छा.
मार्जिन पण आपल्या ब्लाऊजमध्ये भरपूर दिलेली आहे. अशी प्युअर कॉटन अस्तर आहे. असे हँडवर्कचे ब्लाऊज आहेत आपल्याकडे.
छान.
असे असे हॉल्टर नेक जे असे नवीन ट्रेंडी आहेत, हॉल्टर नेकचे ब्लाऊज आहेत, पैठणीचे ब्लाऊज आहेत आपल्याकडे. सगळी फेस्टिवल दिवाळीसाठी तुम्ही घालू शकता.
बरोबर.
याच्यावरती कुठल्याही साड्या बॉर्डरवाल्या सगळ्या कलरमध्ये अवेलेबल आहे. रेड, ग्रीन, पिंक, ब्लॅक असे वेगवेगळे कलर आहेत. अजरक, इंडिगो ह्याच्यामध्ये तुम्ही घालू शकता.
अच्छा.
इक्कत असे वेगवेगळ्या टाईपचे आहेत. ब्रोकेटवाले पण आहेत आपल्याकडे, जे फेस्टिवलला पण यूज करू शकतो अशा साड्या.
छान. आणि काय प्राइस रेंजपासून हे स्टार्ट होतात?
माझ्या ब्लाऊजची रेंज आहे 450पासून सुरुवात होते ते 1500च्या ह्याच्यापर्यंत. तर माझा स्टॉल नंबर आहे 13, तर तुम्ही नक्की व्हिजिट करा माझ्या स्टॉलला.
अच्छा.
माझं नाव सोनाली गोरे. माझ्या ब्रँडचं नाव चोकोलियस चॉकलेट आहे. आम्ही दिवाळीनिमित्त वेगवेगळे चॉकलेट्सचे हे आणले बॉक्सेस.
अच्छा. हां.
वेगळे दिवाळीमध्ये काहीतरी वेगळं असं खाण्यासाठी वगैरे म्हणून, भेट देण्यासाठी म्हणून मग आम्ही वेगळे वेगळे कंटाळा येतो.
बरोबर, बरोबर. हो, तेच तेच खाऊन कंटाळा येतो ना. बरोबर.
तर हे असे हॅम्पर पण कस्टमाइज करून मिळतील.
छान.
नंतर हे 9चा सेट आहे, हे रोस्टेड आल्मंड्सचं आहे.
अच्छा.
नंतर हे आहे, हे असे 10चं पॅक आहे.
हां.
असं वेगवेगळे पॅक्स आहेत. नंतर तुम्हाला हां, ह्याच्यात दिवा पण दिला आहे.
यात दिया सुद्धा दिलाय म्हणजे तुम्ही. हां, दिवा दिलाय.
आणि असे वेगळ्या वेगळ्या.
छान. आणि काय प्राइस काय आहे ताई?
प्राईज रेंज पण अशी रिझनेबलच आहे अशी.
रिजनेबल प्राइस आहे.
हां, म्हणजे जास्ती हे पण नाही मग आणि असं कस्टमाइज करून देऊ शकतो किंवा बल्क ऑर्डर्स पण आम्ही घेतो अशा ह्याच्या.
अच्छा. हां, अच्छा, म्हणजे कॉर्पोरेट ऑर्डर वगैरे आली तर घेऊ शकता.
हां, घेतो.
हाय, हॅलो, नमस्कार. मी योगिता फ्रॉम सप्तर्षी. आम्ही सात बहिणी परत घेऊन आलो आहोत तुमच्यासाठी दिवाळीसाठी special woollen rangolis, all are handmade. मला तुम्हाला इथून दाखवायला आवडेल. सो हे आहे आमचं ह्यावेळेसचं स्पेशल रंगोली.
हां, वा.
हे आहे वसुबारस. आपण दिवाळीच्या पहिल्या दिवशी ही जी पूजा करतो, हे कामधेनू आहे, जे आपल्या समुद्रमंथनातून निघालेलं 14 रत्नांपैकी एक रत्न आहे.
हो, छान.
आपण ह्याची पूजा करतो पहिल्या दिवशी. सुख ह्याची 2000.
काय प्राइस आहे ताई याची? छान.
त्याच्यानंतर बाकीही काही डिझाईन्स आहेत, तुम्ही बघू शकता.
हो, भरपूर कलेक्शन आहे.
सगळे येस, सगळे हँडमेड आहेत, सगळे युनिक आहेत.
छान. आणि त्यानंतर
अजून आमच्याकडे आहेत असे काही हँडमेड तोरण. हे सुद्धा बरेच वेगवेगळ्या डिझाईन्समध्ये, कलर कॉम्बिनेशन्समध्ये अवेलेबल आहेत.
काय किंमत आहे?
ह्याची आपल्याकडे सुरुवात होते 800पासून.
छान.
तुम्ही बघू शकता तिथे अजून काही वेगवेगळे डिझाईन्समध्ये, पॅटर्न्समध्ये अवेलेबल आहेत. इवन कलर कॉम्बिनेशन्स आणि फ्लावर कॉम्बिनेशनमध्ये सुद्धा अवेलेबल आहेत.
छान.
अजून आपल्याकडे आहेत हे दिवे, टी लाईट होल्डर्स. यामध्ये सुद्धा व्हेरिएबल खूप सारे कलर्स आणि कॉम्बिनेशन्समध्ये अवेलेबल आहे.
छान.
अजून एक मला ही आपल्याकडे 200 रुपये.
ह्याची काय किंमत आहे? छान.
अजून एक मला तुम्हाला रांगोळी दाखवायला आवडेल. ही आहे आपली संस्कार भारती रांगोळी.
हो, सुंदर. छान. छान collection घेऊन आला ताई.
Thank you, thank you.
हो, वा.
ही सुद्धा आहे खूप सगळ्यात जास्त कलरफुल रांगोळी.
हो, छान. आणि ताई, स्टॉल नंबर किती आहे तुमचा?
आमचा स्टॉल नंबर आहे 4.
माझं नाव शारदा गोडबोले, ब्रँडचं नाव आहे आविष्कार कलेक्शन. माझ्याकडे तुम्हाला पैठणी आणि खणापासून बनवलेल्या वेगवेगळ्या प्रकारच्या वस्तू, भेटवस्तू बघायला मिळतील. दिवाळीनिमित्त खास खरेदी करायची असेल तर माझ्या स्टॉलला अवश्य भेट द्या. आपण इथपासून सुरुवात करूया. खणाचे दिवे आहेत, पैठणी खणाच्या टोप्या आहेत, वेगवेगळ्या प्रकारची तोरणं आहेत आपल्याकडे.
हम्म.
खणाची तोरणं आहेत, हे स्वस्तिकाचं तोरण आहे, हे खऱ्या नथीचं तोरण आहे. खऱ्या नथीला स्वस्तिकाची 400, नथीचं 500 आणि हे पैठणी तोरण आहे मोठं 40 इंचाचं, याची किंमत आहे 700.
काय किंमत आहे ताई?
त्यानंतर आपल्याकडे ह्या सगळ्या क्लच कम स्लिंग पर्सेस आहेत दिवाळी गिफ्टिंगसाठी.
हो.
मोबाईल पाऊच आहे, छोटी पाऊचेस आहेत, ही पण क्लच कम स्लिंग आहे. ह्या प्युअर पैठणी हँडल पर्सेस आहेत. त्यानंतर रक्षाबंधननी सॉरी, भाऊबीज आणि पाडव्यासाठी ओवाळणी करता आपल्याकडे ताट आहे पैठणीचं.
भाऊबीज.
पैठणीचे ट्रे आहेत, की होल्डर्स आहेत, मोठे ट्रे आहेत. त्यानंतर खणाचा बटवा आहे.
वा.
या पैठणीच्या मोठ्या पर्सेस आहेत 1000 रुपयाच्या.
अच्छा. वा, छान.
त्याच्याचबरोबर खणाच्या टोट बॅग्स आहेत आपल्याकडे दोन वेगळ्या प्रकारच्या.
छान. आणि त्यानंतर तुमच्याकडे पैठणीचं जॅकेट आहे.
नंतर पाठीमागे डिस्प्ले केलेलं आहे. हे लेडीज जॅकेट आहे 1500 रुपयाचं.
अच्छा.
या सगळ्या स्लिंग पर्सेस मी इथे टांगल्या आहेत.
हो.
जेंट्स जॅकेट आहे 3000चं. व्हरायटी ऑफ प्रॉडक्ट्स आहेत.
सुंदर.
दिवाळीनिमित्त जर काही एक्सक्लुझिव्ह खरेदी करायची असेल तर माझ्या स्टॉलला नक्की भेट द्या. शारदा गोडबोले, आविष्कार कलेक्शन.
नमस्कार, माझं नाव अदिती माळकर. मी मालाडला राहते. मी आज एक्झिबिशनसाठी इथे आलेली आहे. माझं प्रोडक्ट्स आहे होम डेकॉर. सगळ्या ह्या गोष्टी हँडमेड आहेत बनवलेल्या. जसं तुम्ही बघू शकता, हे सगळे वॉल डेकॉर्स आहेत, वेगवेगळे स्वामींचे आहेत.
अच्छा. हां.
नेमप्लेट्स मी बनवते. त्याच्यामध्ये वेगवेगळे प्रकार आहेत, जसे की ही एक आहे LED nameplate आहे ही.
अच्छा.
हिची स्टार्टिंग 4000 ही स्टार्टिंग रेंज आहे.
अच्छा, कस्टमाइज करून घेता.
कस्टमाइज करून देते.
वा.
त्याच्यात दुसरी आहे ती इकडे खाली, काढू का ती दाखव.
हो हो, दाखवा. जाधव लिहिलेलं आहे ना? हम्म. छान आहे.
ह्याची स्टार्टिंग 2000पासून आहे.
अच्छा, छान.
आणि तसेच छोट्यामध्ये ही नाईक म्हणून आहे, ती 1500पासून स्टार्टिंग आहे.
अच्छा. छान. गिफ्टिंगसाठी खूप छान ऑप्शन आहे.
गिफ्टिंगसाठी खूप ऑप्शन्स आहेत. इथे आता वेगवेगळे व्हरायटीज आहेत, जसं काय हे आपले आमची मुंबईचे स्टिकर्स आहेत. तुम्ही ॲज अ मॅग्नेट म्हणून पण लावू शकता किंवा स्टिकॉन म्हणून पण आहेत.
बरोबर आहे.
हे डॅशबोर्डवर लावायला गणपती बनवलेत सगळे रेझिनचे. हा ट्रे आहे रेझिनचा, हा रेझिन आर्ट आहे.
अच्छा, रेझिन आर्ट आहे.
हे कोस्टर्स आहेत.
छान.
हे आपले एनवेलप्स आहेत.
हां, क्युलिंग केलेलं. बरोबर.
हे टू do list असते ना, ती आहेत.
हां हां.
फ्रीज मॅग्नेटला लावू शकता.
अच्छा.
हे पण कोस्टर्स आहेत. हे वेगवेगळे प्रकारचे सगळे मॅग्नेट्स आहेत, मोटिवेशनल कोट्स आहेत सगळे.
छान.
आणि हे पण तुम्ही जसं आता हे आहे, हे तर मी ते ऑन करून दाखवते तुम्हाला. ह्याच्यामध्ये तुम्ही एक असं
हां, ठेवू शकता.
दिवाळीला तुम्ही पणत्या म्हणून तसं ते ठेवू शकता.
बरोबर.
हे पण सगळे वेगवेगळ्या प्रकारचे फ्रीज मॅग्नेट्स बनवलेत. हे पण हँगिंग आहे दोन.
हो. छान.
तसेच इथे आता हे शुभलाभचे आम्ही बनवले. शुभलाभ आहेत, गणपती आहे, हे सगळे फ्रीज मॅग्नेट्स आहेत.
छान.
छोटे शुभलाभमध्ये हे हँगिंग आहे, त्याच्यात हे पावलं पण आहेत.
हां, काय किंमत आहे याची?
150.
₹150. छान.
हे हळदी कुंकवाचं असंच बाण म्हणून ठेवलेले आहेत.
बरोबर.
ह्याच्यामध्ये आपले किचन्स आणि मॅग्नेट्स मिक्स आहेत. त्याच्यात इथे ॲनिमल्सचे आम्ही लावले.
छान. हो, सुंदर.
ह्या ॲनिमल्सचे आहेत, हे सगळे मॅग्नेट्स आहेत जे इथे ठेवलेले आहेत ना ते सगळे.
अच्छा. छान. आणि ह्या फ्रेम कशा आहेत?
ह्या 375पासून स्टार्टिंग आहे.
हो, वा, सुंदर आहे हा पण गिफ्टिंगसाठी.
हो हो
वा, ही वाली छान आहे.
हो.
सुंदर.
आणि ह्या अशा पाउचेस आहेत, 125ला स्टार्टिंग आहे.
छान.
सगळं हँडमेड आहे. हे रेझिनचे कानातली पण आहेत वेगवेगळी बनवलेली आम्ही.
छान. स्टॉल नंबर किती आहे ताई आपला?
माझा स्टॉल नंबर आहे 17.
नमस्कार, माझं नाव आहे जान्हवी आणि रंग एक्झिबिशनमध्ये यंदा आम्ही घेऊन आलो आहोत लहान मुलांकरता कलेक्शन. खूप असं क्यूट आणि गोडसं कलेक्शन आणलं आहे. आमच्या ब्रँडचं नाव आहे बॉम्बे ब्लू आणि जसं तुम्ही बघू शकता की अगदी लहान म्हणजे 6 महिन्याच्या बाळापासून 12 वर्षाच्या मुलां आणि मुलांसाठी आम्ही कलेक्शन आणलेलं आहे. जसं फॉर एक्झाम्पल हा दिवाळी विशेष असा एथनिक ड्रेस आणलेला आहे. हे सगळं कलेक्शन आहे. तर यात वेगवेगळे कलर्स आहेत आणि फॅब्रिक वगैरे पण.
काय प्राइस आहे ताई?
ह्याची जी प्राईज आहे तर पूर्ण कलेक्शनची जनरली प्राईज आहे 550पासून 900च्या आतमध्ये सगळं कलेक्शन आहे. आणि तुम्ही बघाल तर अस्तर वगैरे पण कॉटनचं लावलेलं आहे, तर मुलं अजिबात क्रँकी वगैरे होत नाही.
टोचणार नाही त्यांना, बरोबर.
आणि कुर्ते पण आहेत आणि वेगवेगळे ड्रेसेस पण आहेत.
छान.
सो तुम्ही नक्की आमच्या स्टॉलला व्हिजिट करा. आमचा स्टॉल नंबर आहे 3. 11 आणि 12ला हे एक्झिबिशन प्रबोधनकार ठाकरे बोरिवली सभागृहात भरलेलं आहे. सो आम्ही नक्की तुमची वाट बघतो आहे. लवकर या आणि छान छान कलेक्शन आपल्या मुलांकरता घेऊन जा.
नमस्कार, माझं नाव विद्या जाधव आणि माझ्या ब्रँडचं नाव आहे एलिगंट नारी स्टुडिओ. आज मी तुम्हाला घेऊन आले फेस्टिव्ह वेअर कलेक्शन. मी तुम्हाला दाखवते इथे फेस्टिव्ह वेअरमध्ये माझ्याकडे 2000 रेंजपासून खूप छान छान कलेक्शन्स आहेत, जसं हे कलरफुल आणि डिझाईन इथनिक वेअरमध्ये. त्याच्यानंतर हे बघा, हे एक सटल डिझाईनमध्ये सुद्धा हे फेस्टिव्ह वेअरसाठी माझ्याकडे कलेक्शन्स आहेत. याच्यामध्ये तुम्हाला प्रत्येक साईज मिळेल. हा बघा, हा एक एलिगंट कलर आणि लुक आहे फेस्टिव्ह वेअरसाठी.
हो, छान. आणि काय किंमत असेल ताई यांची?
याची किंमत फेस्टिव्ह वेअरची आहे 2000पासून स्टार्ट. याच्यात तुम्हाला 3 पीस विथ दुपट्टा असणार आहे.
छान.
त्याच्यानंतर हा बघा, हा माझ्याकडे एक कलरमध्ये फेस्टिव्ह वेअर आहेत.
छान, पेस्टल कलरमध्ये.
हां, हे सगळे फेस्टिव्ह वेअरचे कलेक्शन्स आहेत.
छान.
त्याच्यानंतर मी कॉर्डसेट पण आहेत माझ्याकडे फेस्टिव्ह वेअरसाठी. हा बघा, हा इतकं सुंदर, इतकं छान वर्क केलेलं आहे याच्यावरती.
छान.
त्याच्यानंतर तुम्हाला प्रिंटमध्ये सुद्धा हे बघा कॉर्डसेट माझ्याकडे 2 पीस 3 पीस फक्त कुर्तीज असंही कलेक्शन आहे. हा बघा, हा एक फेस्टिव्ह वेअरसाठी खूप छान 3 कलर आहेत याच्यामध्ये डिझाईनमध्ये.
छान.
आणि एक कुर्ती मी तुम्हाला दाखवते. हे बघा, ऑफिस वेअर, रेग्युलर वेअरसाठी तुम्ही यूज करू शकता. सो माझ्याकडे 2 पीस, 3 पीस कुर्तीजमध्ये आणि कॉटसेटमध्ये खूप साईजेस आहेत आणि कलरफुल आणि डिझाईनसुद्धा आहेत.
नमस्कार मैत्रिणींनो, आमच्या ब्रँडचं नाव आहे ती beautiful. So all the beautiful लेडीजना आम्ही इथे बोलवतो आहोत रंग एक्झिबिशन प्रबोधनकार ठाकरे सभागृहाला. आमचा स्टॉल नंबर आहे 5. आमच्याकडे फेस्टिव्ह वेअरपासून ऑफिस वेअरपर्यंत, प्लस आमच्याकडे गिफ्टिंगसाठी पण कलेक्शन आहे. त्यातल्या आम्ही काही हँडपिक साड्या तुम्हाला दाखवत आहोत. आमच्या साड्यांची खासियत अशी आहे की ह्या साड्या ज्या आहेत ह्या कुठेही अंगाला फुलणार नाही आहेत, तर तू चापून चुपून तुम्ही नेसू शकता त्या ठिकाणी.
व्यवस्थित बसते.
हां, व्यवस्थित बसतील. सो आम्ही तुम्हाला साड्या दाखवतो आहेत आणि आमची जी रेंज आहे ही 1200पासून 350, 3500च्या रेंजमध्ये आहे.
बरोबर, छान.
सो त्याचबरोबर आमच्याकडे डिझायनर साड्यासुद्धा आहेत. सो कोणाला पार्टीसाठी सुद्धा हव्या असतील तर ह्या डिझायनर साड्या आहेत. ट्रेडिशनलपासून वेस्टर्न साड्यांचा पण आपल्याकडे कलेक्शन आहे. पैठणीमध्ये आपल्याकडे नॉर्मल पैठणी, टिशू पैठणी, त्याचबरोबर कॉटन पैठणी असे प्रकार आहेत. ऑफिस वेअरमध्ये आपल्याकडे लिनन सिक्वेन्स, मोगा सिल्क, त्याच्यानंतर आपल्याकडे मल कॉटनचं कलेक्शन आहे. सो या पद्धतीने सर्व कलेक्शन आपल्याकडे आहेत. सो वाट कुठली बघतायत, या लवकरच रंग एक्झिबिशन 11 आणि 12 तारीखला प्रबोधनकार ठाकरे सभागृह, बोरिवली वेस्ट.
मी पुण्याहून आलेली, पुणा कात्रज धनकवडी. माझं नाव हो, माझं नाव वंदना गवळी आणि माझे सगळे हे दिवाळीचे पदार्थ आहेत, फराळ.
अच्छा, पुण्याहून आलात.
ह्याच्यामध्ये स्पेशालिटी आहे चकली, त्यानंतर अनारसे आहेत, पुडाच्या करंजा आहेत, शेव आहे, तिखट शंकरपाळी आहे, चिवडा आहे, चकली आहे.
अनारसे, वा.
आणि माझी सगळी उन्हाळी पण कामं असतात, त्याच्यामध्ये पण मी 12ही महिने हे करते. मसाले असतात आपले. आणि माझा ब्रँडचं नाव आहे चवीचा वारसा.
अच्छा, आणि काय किमती काय आहेत ताई यांच्या?
किमती 280च्या, 280, 240 अशा प्रकारचे आहेत. त्यानंतर 200 रुपये करंजी सारण आहे.
आणि तुम्ही ऑर्डर वगैरे पण घेता?
हो.
अच्छा, भाजणीची चकली किती? 250?
हो, 250 नाही, 650 रुपये किलो आहे.
135. अच्छा, छान.
अर्धा किलो पाय आणि पाव किलोचं पॅकिंग आहे. हे तुकडा चकली आहे. ही चकलीची भाजणी आहे.
दिवाळीनिमित्त घरगुती चव.
सगळं घरगुती घर.
वा, छान.
म्हणून तर चवीचा वारसा दिला. पुढे मुलांनी चालवायला पाहिजे तो.
<laughs> Stall number 27.
हो.
Stall number 31.
या जय श्री राम, स्वागत है हमारे the eight card पे. आपको यहाँ पे टैरो रीडिंग से जो आपको टैरो रीडिंग है, एंजल गाइडेंस है, हमारे ऑफ़र है और ये सारे लक्ष्मी के जो प्रसाद है, पान, कैंडल और उसके बाद कुबेर कॉइन है. और आमच्या हॉट सेलिंग आहे हा धन पोटली.
धन पोटली में हा कमलगट्टा आहे, कोडी आहे, कुबेर कॉईन आहे, तुमच्या हल्दीच्या आहे आणि सगळं सामग्री.
हा कुबेर कॉईन कसा आहे हा? हा कितीला भेटतो? प्राइस काय आहे ताई?
हा सगळा पोटली तुम्हाला 250मध्ये मिळणार.
250मध्ये मिळणार.
सगळा.
छान.
हा लक्ष्मीचा आहे. तुम्हाला लक्ष्मीच्या पूजा करणार तुम्ही तेव्हा हा ठेवतात आणि नंतर तुम्ही तुमच्या लॉकरमध्ये ठेवून तुमच्या गुड लक, अबेंडन्स अँड प्रॉस्पेरिटी.
म्हणजे भरभराट होईल पैशाची. बरोबर.
अच्छा, लक्ष्मीच्या आम्हा मोतीचूर लड्डू, हा वॅक्स आहे. तुम्हाला हा चोकी आहे आणि तुम्हाला हा लक्ष्मीचा चरण आहे, लक्ष्मी चरण तुम्हाला मंदिरमा ठेवायला.
कॅन्डल छान.
आणि तुम्हाला हा प्रसाद असा वॅक्स लावून घ्यायचा आणि हा चोकी पण आहे.
हो, छान.
आणि आमच्या क्रिस्टल पण आहे, कुबेर कॉईन आणि ग्रीन जेड गुड लकला. तुमच्याकडे आमच्याकडे हा सँटेड, रोज सेंटेड पण आहे आणि रोज क्रिस्टल पण आहे, रोज क्वार्ट्झ हा आहे. तुम्हाला रिलेशनशिप आणि तुम्हाला नवा लव अट्रॅक्ट करायला तुमच्या संसारी.
<laughs> बरोबर, रिलेशनसाठी असतो तो, बरोबर.
हा, आमच्याकडे एव्हरी क्रिस्टल, सगळा क्रिस्टल आणि पोटलीमध्ये तुम्हाला एफर्मेशन कार्ड पण मिळणार.
छान.
आमच्या प्रोडक्ट 150 से लेके 404 तक शुरू होता है.
छान. स्टॉल नंबर 31 आहे आणि ताईने खूप छानपैकी मराठी बोलण्याचा प्रयत्न केला आहे, त्यासाठी खूप छान अभिनंदन.
<laughs>
तर नक्की व्हिजिट करा स्टॉल नंबर
नक्की विजिट करा आमचा स्टॉल 31, the 8 card. तुम्हाला टॅरो कार्ड आणि दिवाळीच्या लक्ष्मीच्या सुगंधित गिफ्ट पण मिळणार तुम्हाला इथे.
छान. शुभ दीपावली.
स्टॉलचं नाव आहे श्री स्वामी कारा ट्रेडर्स. आता जिथे ॲक्च्युली चंदेरी दुनिया म्हणावं आपण, कारण चांदीचे भाव जिथे 1.5 लाखाच्या वर क्रॉस झालेत, तिथे हे सबस्टिट्यूट आहे चांदीला, जिथे चांदीच्या सारखेच प्रॉडक्ट्स ज्यांना 4-4 वर्षाची वॉरंटी आहे. हे जर्मन सिल्वर आहे, हे व्हाईट मेटल आहे, ज्याला लाईफ टाईम गॅरंटी आहे. आणि अगदी रिझनेबल 200 रुपयापासून सुरुवात आहे. 200, 300, 400, 500 या रेंजपासून सुरुवात आहे. आणि फक्त स्वच्छ करण्यासाठी तुम्हाला जस्ट कोलगेट पावडर यूज करायची आहे आणि परत चमक जशीच्या तशी, अशी आमची चंदेरी दुनिया.
आणि काय प्राइस रेंजपासून स्टार्ट?
हे बघा, हे 200 रुपयाचं आहे, हे 500चं आहे. तुळशी वृंदावन वेगळं आहे, ते 300 रुपयाचं आहे. हे एक 300 रुपयाचं आहे. आणि नवीन आयटम आहे हा पूजेचा कलश 500 रुपयाचा आहे. त्याच्याबरोबर पंचपात्र आहे 300 रुपयाचं, ग्लास आहे. नवीन एक आयटम आहे लिंबू मिरची, ते आहे 500 रुपयाचं.
युनिक आहे.
हो. आणि हे आपल्या पूजेसाठीचे पाट आहेत, कलश आहेत व्हाईट मेटलमध्ये. दिवाळीसाठी गिफ्ट सेटसुद्धा आहेत 350, 400, 500 या रेंजमध्ये.
छान.
नाव सुरक्षा शिरोळकर. माझं ब्रँडचं नाव आहे SD collection. मी संतादुर्गा कलेक्शन. माझ्याकडे सर्व प्रकारचे दागिने आहेत, म्हणजे मोती आपले मोतीचे दागिने, मंगळसूत्र, नवीन एक नवीन पॅटर्नचा नाही पवळं आणि पवळं गोव्याचे जे चालतात डिझाईन ते पण आहेत माझ्याकडे. आपल्याकडे शिंदेशाही तोडे आहेत, आता नवीन आले आहेत.
काय किंमत आहे ताई याची?
ह्याची आहे 2800 रुपये. ही आहे बकुळीचा हे आला आहे नवीन तोडा आलेला आहे. आपलं ट्रेडिशनल ज्वेलरी सगळी आहे आपल्याकडे.
ट्रेडिशनल आहे. छान.
परत आपल्याकडे पोवळ्याचे हे बँगल्स आहेत. परत आपल्याकडे हे जयपूरची इयरिंग्स वगैरे आहेत. परत ट्रेडिशनल सगळं ज्वेलरी, सगळी ज्वेलरी आपल्याकडे ऑल.
नमस्कार, माझं ब्रँड शीख सारीज. माझ्याकडे khadi, cotton, pure silk, muslin, मलमल, काथा स्टिच, एव्हरी व्हरायटीच्या साड्या आहेत, जे आपण एक्सक्लुझिव्ह पण म्हणू शकतो किंवा असंही केव्हाही घालायला कॅज्युअल पण म्हणू शकतो. फेस्टिवसाठी पण माझ्याकडे आत्ता ही सॉफ्ट सिल्कमध्ये व्हरायटी आहे आणि काथा स्टिचमध्ये ही झालं हा भागलपुरी कतान सिल्क. अशी फेस्टिव्ह पण yet not very very strongly gaudy अशी कलेक्शन पण आहेत. आणि एकदम प्युअर सिल्क म्हटलं तर सिल्क मार्क सर्टिफाईड हा प्युअर सिल्क आहे. This is a muga mill muga silk which comes with
काय प्राइस असेल ताई याची?
ह्याची 3400.
छान.
माझी प्राइस रेंज ॲक्च्युली फक्त 600पासून 4500च्या आतच आहे.
आतमध्ये, छान.
आणि ब्लाउजेसमध्ये पण खूप एक्सक्लुझिव्ह व्हरायटी आम्ही आणले आहेत. आणि कॉटन्स, जे कॉटन्स खूप रेअरली मुंबईमध्ये छान क्वालिटीचे ब्लाउजेस मिळतात.
छान.
जसे हे हॉल्टर नेकचे आहेत. सो these R exclusive. किंवा हा एक आता हा दुर्गामुख, हा तर आता दुर्गापूजाला खूप खूप चालला आता दुर्गापूजा पंडालमध्ये. So this was a hit item. आणि कॉटन तुम्ही असं बघाल फॅब्रिक तर एकदम कम्फर्टेबल.
छान.
असे खूप व्हरायटीचे ब्लाउजेस, सिम्पल पाहिजे तर सिम्पलमध्ये पण, आणि प्राइस रेंज ऑल्सो 375पासून 900च्या आत.
जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. आपल्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू आपण अशाच एका प्रवासामध्ये. तोपर्यंत आपली काळजी घ्या. Be Indian and proud to be an Indian. Bye.